पहिला शंकर पोपट सुतार, सरपंच कासारांबोली, सौरभ सुतार उद्योजक, सूरज सुतार उद्योजक यांच्याकडून, तर द्वितीय क्रमांकाला उमेशदादा सुतार, माजी सरपंच कासारांबोली यांच्याकडून 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकाला शंकर नामदेव सुतार, प्रोप्रायटर जोशी आले यांच्याकडून 10,000 रुपये असा बक्षीस आहे खुल्या गटामध्ये. आणि खुल्या गटाची फायनल तब्बल 35.
आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे सरपंच कांबळे, हार्दिक स्वागत विनंती मंचावरती.
आणि कुस्तीला प्रारंभ.
माजी सरपंच स्वप्नीलजी शिंदे, आपण मंचावरती यायचं.
शबास अभिजित, शबास साहिल. ऋषी खांद्यावरती गदा घेतली.
सर, 2 मिनिटं सर, प्लीज, 2 मिनिटं प्लीज. पंचायत समिती मुळशीचे माजी सभापती महादेवांना कोटरे यांचा सुधारवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी यथोचित सन्मान होतो आहे. त्यानंतर
या वाडेश्वर महाराज केसरीसाठी मोलाचं योगदान लाभलंय आमचे मार्गदर्शक महादेवांना कोंढरे, तसेच युवा उद्योजक राहुल शेठ पवळे यांच्याकडून खूप मोलाचं योगदान लाभलंय. सुतारवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार.
पंचायत समिती मुळशीचे माजी उपसभापती आणि भारतीय जनता पार्टी पिरकुट भगाव गटाचे उमेदवार आदरणीय बांदाजी पानसरे यांच्या ठिकाणी सन्मान होतो आहे. स्वप्नील दादा कांबळे, विनंती आपण मंचावरती यायचे. या ठिकाणी
ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होत आहे.
मग ते अपलोड करतात काय? नाही, त्यांनी सांगितले थांबायला, मला मी थांबलो. भाऊ, इकडे या ना थोडं.
धायगुडे साहेब, आखाडा गरम करा.
मला थांबण्याची सूचना आहे, मी निखिल भाऊ थांबणार. हा निलेश भाऊ, व्यासपीठावर सन्मान चालू आहे. ज्यांचं योगदान आहे त्यांचा सन्मान त्या ठिकाणी होतोय. त्यांनी योगदान दिलं नसतं.
या ठिकाणी राहुल शेठ पोळे पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान झालेला आहे. सचिनजी मिरगे, बाळासाहेबजी शेडगे, माजी अध्यक्ष सरपंच भुगाव
यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस या कुस्तीवरती. ऋषी.
माजी सरपंच स्वप्नीलजी शिंदे, विद्यमान सरपंच स्वप्नीलजी कांबळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे.
पहिलवान ऋषिकेश सुतार, बक्षिसाची रक्कम तुमच्याकडे जमा करा या कुस्तीची. मनीष शेठ सुतार यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस या कुस्तीवरती आलेलं आहे. थोडं फिरत राहा.
संतोषदादा पवळे पाटील, शिवराय प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे.
या कुस्तीसाठी मनीष सुतार.
गोविंदजी गोळे पाटील.
मनीष भाऊ.
आपला सन्मान होतोय. विनंती आपण
मनीष भाऊ सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक जमा.
कासारपल्ली गावचे माजी सरपंच
एकेरी पटाला लागला इकडं अभिजित भोईर. ओ, सुंदर थ्रो करण्याचा प्रयत्न होता साहिलचा. टाइम अप झाला इकडं, टाइम अप झाला.
प्रेक्षक
गावचे माजी सरपंच बाळासाहेब शेडगे, बाळूभाऊ आपल्या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती, सन्मान घेण्यासाठी आपण पुढे यायचंय.
व्हिडिओ पुरता मर्यादित ठेवू नका, तालमीतही पाठवा. अभिजित आणि साहिल.
भुगाव गावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब शेडगे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. बाळूभाऊंना विनंती, मंचावरती यायचंय.
शबास अभि, शबास.
या ठिकाणी डायरेक्टर उद्योजक समीर जी बारणे यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपये बक्षीस आलेले आहे.
साहिल.
धन्यवाद. बाळासाहेब शेडगे, माजी आदर्श सरपंच भुगाव यांचा सन्मान प्रकाश तात्या सुतार, वर्गीय सुभाष भाऊ आमराळे यांच्या स्मरणार्थ श्री सचिन भाऊ सुभाष आमराळे, युवा नेतृत्व तथा उपाध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचं मंडप सौजन्य लाभलेलं आहे. सचिन भाऊंचं देखील आभार आहे त्यांचा या ठिकाणी.
वेताळ शेळके, सिकंदर शेख तयारी करून आखाड्यावरती चला. शांताराम दादा इंगवले, माजी गटनेते, जिल्हा परिषद पुणे, रमेश अण्णा पवळे, माजी सरपंच पिरगुड यांच्याकडून 7 लाख रुपये इनामाची लढत आणि लहुभाऊ केरू सुतार, संस्थापक, पद्मावती विकास सोसायटी यांच्याकडून चांदीची गदा अशा बक्षाची कुस्ती आता थोड्याच वेळामध्ये आखाड्यावरती लागणार. सबंध महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानचं लक्ष लागून राहिलेल्या कुस्तीचा निकाल आज सुतारवाडीच्या मातीमध्ये लागला आणि देणगीदारांचा मनापासून धन्यवाद आहे.
या ठिकाणी युट्यूबर श्री ज्ञानेश्वरजी आसवले, युट्यूब सौजन्य.
पोलीस कॉन्स्टेबल अक्षय यादव, आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
या कुस्तीसाठी उद्योजक सॅम केटरचे प्रोप्रायटर समीर भाऊ मारणे यांच्याकडून
संदीप पाटील, पौड पोलीस स्टेशन, आपलंही स्वागत आहे. चला अभिजित कुस्ती करा, साहिल कुस्ती करा.
खालचे गेले. हे बघा, युट्यूबर श्री ज्ञानेश्वरजी आसवले, युट्यूब सौजन्य मान्य मनीष दादा सुतार आपल्या ठिकाणी सन्मान होतोय. मनीष दादा, विनंती, आपण मंचावरती यायचे. त्याचप्रमाणे मान्य गणेशजी प्रकाश सुतार आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती, दोन्ही मान्यवरांना आपण सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचं आहे.
धनंजय आबा शिंदे यांच्याकडून विजेत्याला 1000 आणि उपविजेत्याला 500 रुपयाचं बक्षीस. पहिला ऋषिकेश सुतार, बक्षीस घेऊन जायचंय.
ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केला जात आहे, विनंती आहे आपण मंचावरती यायचंय आणि आपण
जगभरामध्ये युट्यूब लाईव्हचं प्रेक्षेपण कोणामुळे?
बक्षीस दाते मनीष भाऊ सुतार, गणेश प्रकाश सुतार.
या कुस्तीसाठी मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्य राजाभाऊ सुतार यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. राजाभाऊ, धन्यवाद. त्याचप्रमाणे साऊंड व लाइटिंग सौजन्य
आप्पा धुमाळ यांच्याकडून या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पलम ऋषिकेश, बक्षीस घेऊन जायचे, चला इकडे या.
संतोष भाऊ, संतोष भाऊ, या कुस्तीनंतर आपण पंच कमिटीचा सन्मान करणार आहोत आखाड्यामध्ये.
अगदी बरोबर.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये मानगावचा भोईरवाडीचा अभिजित आत्माराम भोईर श्री वाडेश्वर महाराज केसरी किताबाचा मानकरी. अभिनंदन पैलवान. हो हो हो.
काय सर?